नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना मजेत असलंच पाहिजे. अगोदर तुम्हाला सर्वांना पहिल्या पावसाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज बनवते कोळंबी मेथी. तर बघा, मी कोळंबी आणली आहे. कोळंबी स्वच्छ धुवून साफ करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इकडे घेतली मी मेथी घेतली आहे. मी मेथी एक वाटी घेतलेली आहे, जास्त मेथी घेतलेली नाही आहे. त्याच्यानंतर इकडे घेतले अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची घेतली आहे, दोन कांदे घेतलेत आणि एक Tomato घेतलाय. मिरची पण बघा कापून घेते अगोदर. लसूण बघा जी घेतली होती ती टेचून घेते. मेथी सुद्धा आहे ना आपल्याला बारीक कापून घ्यायची आहे, कारण मुलं आहेत ना कोळंबी खाणार पण भाजी खात नाही, तर त्यांच्या पोटात कशी भाजी जाईल ह्याचा प्रयत्न म्हणून ही छान अशी बारीक मेथी कापून घेते. बघा मेथी सुद्धा अशी छान बारीक कापून घेतलेली आहे. थोडंसं तेल टाकते. बघा छान तापले, लसूण टाकते. त्याचबरोबर जी लसूण सॉरी मिरची कापून घेतली होती ती मिरची टाकते. थोडंसं हिंग टाकते बघा. तर बघा मिरची आणि लसूण साधारण लालसर झालेली आहे. जो कांदा कापून घेतलाय तो कांदा टाकते. चवीनुसार पण कमी मीठ टाकते बघा. तर बघा आपला कांदा सुद्धा असा छान लालसर झालेला आहे आणि खमंग फोडणी बसलेली आहे. आता जी मेथी घेतली आहे ना ती मी मेथी याच्यामध्ये टाकते आणि मेथी आपल्याला थोडी शिजवून घ्यायची आहे. बघा जो दुसरा कांदा घेतला होता तो कांदा कापते. अगदी बारीक कांदा आपल्याला कापून घ्यायचा आहे.
कांदा बघा आपला अगदी बारीक कापून झालेला आहे. Tomato घेतला होता तोही अगदी बारीक कापून घ्यायचा आहे. तुम्ही टोमॅटोची प्युरी सुद्धा करून घेऊ शकता. Tomato बघा आपला एकदम बारीक कापून झालेला आहे. एक मिरची, लसूण, कोथिंबीर आणि अद्रक ठेवलं होतं ते आता मी टेचून घेते. भाजी सुद्धा बघा आपली छान तयार झाली आहे. गॅस बंद करून ठेवते. तर बघा आपला टेचा आहे ना तो टेचून झालेला आहे, म्हणजे मिरची, अद्रक आणि कोथिंबीर, लसूण. आता हे छान असं टेचून झालेलं आहे, जास्त बारीक केलेलं नाही, पण तुम्ही मिक्सरमध्ये करू शकता. बघा तेल टाकते. कढई अशी छान तापून घेतली आहे. कढई छोटी आहे म्हणून तुम्हाला तेल जास्त वाटत असेल तर तेल जास्त टाकलेलं नाहीये. आता जो हा टेचा केलाय ना तो मी थोडा अगोदर तेलात टाकते. कांदा जो कापून घेतलाय तो कांदा टाकते. तर बघा कांदा टाकून झाल्यानंतर आहे ना तर छान त्याला परतवून घ्याय घेते. मग आता आपला हा शलाका ऑल इन वन मसाले आहे तोच मसाला वापरतीये. तर बघा Shalaka's all in one Gharguti masala आहे. मसाला सुद्धा असा छान कांद्याबरोबर परतवून घेतेय. आता बघा मसाला खाली लागू नये म्हणून लगेचच Tomato टाकतेय.
आणि त्याच्याबरोबरच आहे ना चवीनुसार मीठ टाकतेय. मीठ थोडं कमी टाकते बरं का, कारण भाजीमध्ये सुद्धा मी मीठ टाकलेलं आहे. तर बघा आपल्याला हा Tomato मऊ होईपर्यंत ना हे छान असं परतवून घ्यायचंय. मंद आचेवर एक दोन मिनिटासाठी ठेवून देऊया. आपल्या मसाल्याची तरी कशी छान आलेली आहे. आता जो बाकीचा मसाला आहे म्हणजे टेचा जो केला होता तो टेचा टाकते आता. आणि मग अगदी थोडंसं पाणी टाकते त्याच्यामध्ये. आणि आता हा मसाला आहे ना एक पाच ते सात मिनिटासाठी वाफेवर ठेवून देणार आहे. तर बघा पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. आपला मसाला बघा हा हा अप्रतिम. बघा ह्याच्यामध्ये कोणतेच बाहेरचे मसाले वापरलेले नाहीयेत मी, जे काय आहे ते सगळं घरगुती पद्धतीमध्ये आहे. आता जी कोळंबी घेतली आहे ती कोळंबी टाकते. आणि बघा Kokam घेतलंय ते Kokam टाकते. आता पाणी न टाकताय ना ही वाफेवर कोळंबी अशी छान शिजून देणार आहे. बघा झाकणावर आहे ना थोडंसं पाणी ठेवलं होतं मी. आपली कोळंबी बघा आणि आपला मसाला बघा आहे ना जबरदस्त, न पाणी टाकता अगदी कलर सुद्धा बघा किती अप्रतिम आलेला आहे. आता बघा जी मेथीची भाजी मी तयार करून घेतली होती ती मेथीची भाजी याच्यामध्ये टाकतीये.
मग आता ही छान अशी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे आणि अगदी दोन ते तीन मिनिटासाठी आहे ना गॅसवर ठेवून द्यायची आहे, कारण मेथीची भाजी सुद्धा आपली शिजलेली आहे आणि आपली कोळंबी सुद्धा छान शिजलेली आहे. खाण्यासाठी म्हणाल ना तर ही भाजी अप्रतिम लागते. तुमच्या घरी नक्की ही भाजी बनवून बघा, न खाणारे सुद्धा आवडीने खातील, इतकी अप्रतिम लागते. तर बघा आता झाकणावर पाणी ठेवत नाही, अगदी दोन मिनिटासाठी गॅसवर ठेवून देते. तर बघा दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवलं होतं. भाजी बघा आपली, हा हा लज्जतदार आहे ना, न खाणारे सुद्धा आवडीने खातील. तर बघा गॅस बंद करते. बघा पाच मिनिटं अशीच झाकून ठेवते. तर बघा आपली भाजी खाण्यासाठी अगदी तयार आहे. मित्रांनो बघा, आवडीने न खाणारे सुद्धा आवडीने खातील अशी मेथी कोळंबी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि स्वतःची काळजी घ्या. Thank you.